नमस्कार विद्यार्थी मित्र हो,
नमस्कार गुरुजी.
प्रथमतः सर्वांचं स्वागत. शैक्षणिक साहित्य संच इयत्ता तिसरी आणि चौथीसाठी असणारं साहित्य आपण दैनंदिन वापरत असतो आणि त्या वापराबरोबर आपण इतर विद्यार्थ्यांना त्याची माहिती व्हावी म्हणून त्याचे व्हिडिओ तयार करत असतो आणि तुमच्याच प मदतीनं ती मुलं पुढचा जो काय साहित्य आहे किंवा पुढचा जो काय विषय आहे तो समजून घेत असतात. आपल्याला आज आपल्याला मराठी विषयाअंतर्गत असणारे एक साहित्य, सुंदर असं साहित्य आणि जे तुम्हाला नक्कीच आवडेल असं साहित्य आज अभ्यासण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला शैक्षणिक साहित्य संच इयत्ता तिसरी चौथीसाठी मराठी विषयासाठी आपल्याला साहित्य क्रमांक दोन हे जे साहित्य आहे हे साहित्य अभ्यासाचं आहे आणि या साहित्यामध्ये बरेच प्रकार आहेत, तीन चार प्रकारचे आपल्याला साहित्य आहे. त्या साहित्यामधले तीन चार प्रकार अभ्यासणार आहोत आपण दररोज, पण त्याच्यातला आज एक प्रकार अभ्यासणार आहोत. तो प्रकार नेमका कोणता आणि काय याची माहिती प्रथमतः घेऊया आपण आणि आपण पुढे जाऊया. त्यासाठी आपल्याला लक्षात घ्या, आपली जी शैक्षणिक साहित्य पेटी आहे तिसरी चौथीसाठी, जो आपला स्ट्रे आहे तो जो आहे हा ब्लॅक स्लेट, म्हणजे आपल्याकडे जी पाटी असते आपण जी वापरतो दैनंदिन कामासाठी किंवा अभ्यासासाठी, ती पाटी आपल्याला याच्यावर देण्यात आली. याचा काय उपयोग आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. ही जी आपल्याला ब्लॅक स्ले स्लेट आहे, ब्लॅक स्लेट एक प्रकारची चुंबक पाटी आहे. आपल्याकडे चुंबकीय चित्र याच्यामध्ये आपल्याला वापरायचे आहे, त्यामध्ये चुंबकीय चित्र चिकटण्यासाठी आपल्याला या पाटीचा वापर करायचा आहे. त्याच्यामध्येच बघा साईडला आपल्याला इकडे एक खाच दिलेली आहे आणि या बाजूला एक खाच दिलेली आहे. या खाचेमध्ये आपल्याला ते साहित्य लावायचं आहे. आता ते साहित्य नेमकं कोणतं ते आपण बघूया. तर आपल्याला जर तुम्ही विचार केला तर पाऊच क्रमांक एक याच्यामध्ये जवळजवळ सहा प्रकारचे साहित्य आहेत. त्याच्यामध्ये साहित्य क्रमांक दोन आठवडी बाजार, साहित्य क्रमांक दोन समुद्रकिनारा, तीन सॉरी साहित्य क्रमांक तीन समुद्रकिनारा, साहित्य क्रमांक चार उद्यान, साहित्य क्रमांक पाच यात्रा किंवा जत्रा, साहित्य क्रमांक सहा कल्पनात्मक देखावे. आणि याच्यामध्ये प्रत्येकामध्ये बघा, जर तुम्ही साहित्य क्रमांक दोन मध्ये पाहिलं तर वस्तू क्रमांक दोन आहे आठवडी बाजार देखावा कार्ड, म्हणजे एक कार्ड असणार आहे आठवडी बाजाराचं. त्याच्याच बरोबर वस्तू क्रमांक तीन चुंबकीय चित्र. हे चुंबकीय चित्र कशी काढायचे आणि काय करायचे आपण बघूया. प्रथमतः आपण काय करूया तर आपलं जे दुसरं साहित्य आहे आठवडी बाजाराचं, आठवडी बाजाराचं देखावा कार्ड, देखावा कार्ड म्हणजे आठवडी बाजार नेमका कसा असेल हे संकल्पना समजून घेण्यासाठी आपल्याला एक कार्ड देण्यात आलं. ते कार्ड प्रथमतः वापरायचं आणि त्यानंतर त्याच्याच संलग्न असणारी चित्र ही आपल्याला चुंबकीय चित्र म्हणून वापरायची आहेत. तर बघा आपल्याला आता साहित्य हे ओपन करायचं आहे.
प्रथमतः आपल्याकडे हे जे कार्ड आहे ते कार्ड समजून घ्यायचं. थांबा एक मिनटं, एक कार्ड आपल्यासमोर आहे बघा, देखावा आठवडी बाजाराचं हे कार्ड आहे. आठवडी बाजार म्हणजे बघा मैदान दिसतंय तुम्हाला रिकाम, आणि या मैदानावर पूर्णपणे आपल्याला बाजार भरवायचा आहे. आणि तो बाजार भरवण्यासाठी बघा हे चुंबकीय कार्ड कसं लावायचं आपल्याला, या दोन्ही खाचा आहेत, या दोन्ही खाचामध्ये व्यवस्थित बसेल असं हळूहळू सरकवायचं आहे. अशा पद्धतीनं एकदम छान पद्धतीनं बघा हे आपल्याला कार्ड बसलेलं आहे. पुढं त्यानंतर जी चुंबकीय चित्र आहे ते चुंबकीय चित्र सुद्धा आपल्याला पाहायची आहेत. तर ही चुंबकीय चित्र आपल्याला अशा पद्धतीनं पाहायला मिळतील की पाठीमागच्याला आपल्याला एक चुंबकीय आपल्याला मिळेल आणि आपली जी ब्लॅक स्लेट होती ती ब्लॅक स्लेटवर जर आपण हे चित्र असं ठेवलं तर ऑटोमॅटिक हे चिकटलं जातं, म्हणजे हे हलत नाही किंवा इकडे तिकडे सरकवता आपल्याला येतं, पण एवढं ताकदीनं आपल्याला सरकवावं लागणार आहे, हे सहजासहजी पलीकडे जाणार नाही. अशा पद्धतीने हे आपल्याला कार्ड असतील. तर आपल्याला प्रथमतः काय करायचं आहे, तर हे जो आठवडी बाजाराचं जे कार्ड आहे ते कार्ड आपल्याला व्यवस्थितपणे लावून घ्यायचे आहेत, चुंबकीय कार्ड. आता हे बघा आपण व्यवस्थितपणे लावायचे आहेत. सर्वांनी हे कार्ड घेऊन एक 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 व्यवस्थित बाजार कसा भरतो याची प्रचिती येण्यासाठी आपल्याला हे कार्ड दोघा जणांनी व्यवस्थितपणे कार्ड लावा. थोडीशी व्यवस्थित जागा आपण करून घ्यायची आहे जेणेकरून आपल्याला ती सगळी कार्ड व्यवस्थित बसतील अशा पद्धतीने लावून घ्यायची. व्यवस्थित सरळ व्यवस्थित लावायचे आहेत. अतिशय छान पद्धतीने तुम्ही कार्ड, आता हे आपल्याला जरी वाटत असेल दुकानं वरच्या बाजूला कशी काय दुकानं डोंगरावर किंवा नदीच्या बाजूला, तर आपल्याला देखावा कार्डमध्ये समजून घ्यायच्यात. आता नेमकं ह्या देखावा कार्डमध्ये नेमकं काय काय आहे हे पहिल्यांदा आपण समजून घेऊया. काय काय सांगा मला पटपट. कशा कशाची दुकानं तुम्हाला दिसत आहेत किंवा काय काय दिसत?
किराणा दुकान,
किराणा दुकान आहे, अजून
फळांचे दुकान,
फळांचं दुकान आहे.
फळांचे दुकान आहेत,
भाज्यांचं
भाज्यांचं,
भाज्यांचे दुकान आहेत, अजून
केळ्यांचं,
फळांचे दुकान आहेत आणि आणखीन काय दिसतंय तुम्हाला?
आईस्क्रीमवाला,
हाराचं, हाराचं
आईस्क्रीमवाला आहे, हारांचं दुकान आहे. छान, अगदी बरोबर. आणि त्याचबरोबर एक काय बघा, हे
उपहारगृह,
उपहारगृह म्हणजे काय रे, कोण सांगेल?
हॉटेल.
हॉटेल.
अगदी बरोबर. काय उपहारगृह म्हणजे हॉटेल. हॉटेल हा इंग्रजी शब्द आहे आणि आपल्याला उपहारगृह मराठी शब्द म्हणूया आपण. तर त्या मराठी शब्दाला आपल्याला तो. तुम्ही कधी बाजारात गेलाय का रे?
बाजारामध्ये कोण गेलं होतं आणि त्यानं काय पाहिलं हे मला कोण सांगेल? सांग, बाजारामध्ये काय काय बघता येईल तुला?
किराणा सामानाचे खूप दुकानं होती.
हम्म.
अजून हारांची दोन दुकानं होती. उपहारगृह होतं.
हम्म.
फळांची दोन दुकान तीन दुकानं होती. कपड्यांचं एक दुकान होतं. चपलांचं एक दुकान होतं.
तू काय काय घेतलंस बाजारामधून?
मी कपडे घेतले, फळं घेतली,
हम्म. हम्म.
भाज्या,
हम्म.
आईस्क्रीम पण घेतलं.
अरे वा, आईस्क्रीम पण घेतलं. म्हणजे आपल्याला आवडतो काय सर्वात महत्त्वाचा बाजारामध्ये, कोण सांगेल मला?
आईस्क्रीम.
म्हणजेच काय, अजून आईस्क्रीम बरोबर काय काय असतं तिथं? भरपूर सारखं काय असतं. म्हणजे आपल्याला आवडतो तो काय?
आईस्क्रीम.
खाऊ. काय आवडतो?
खाऊ.
आपण बाजारात कशासाठी जात असतो?
खाऊ.
जरी आपण गेलो ना तर आपले आई बाबा आपल्यासाठी काय करत असतात? खाऊ आणत असतात. तर बघा, आता या बाजारामध्ये अशीच एक जोडी गेलेली आहे. एक आहे आजोबा आणि एक आहे नातू, आहे की नाही? आता याच्यावर एक गोष्ट तयार करायची आपल्याला. कोण गोष्ट तयार करेल मला सांगा तुमच्यापैकी?
मी.
अगदी बरोबर. चला, आपल्या शाळेतली पलक आहे ती ही करते बघा, आपण बघूया आता. हे आपल्या आजी आणि सॉरी आजोबा आणि हा नातू या दोघांची गोष्ट आपल्याला बघायची आहे. आता बघा, ही सांगते आपल्याला गोष्ट. हा, आपण तिची गोष्ट ऐकूया.
शामराव नावाचा एक आजोबा होता होते आणि त्याचा नातू पिंटू एकदा बाजारात गेले.
हम्म.
पिंटू पहिल्यांदा बाजारात जाणार होता. ती बाजारात खूप गर्दी होती. ती गर्दी पाहून पिंटूला थोडी भीती वाटली, म्हणून तो आपल्या आजोबांच्या पाठून चालू लागला. पहिल्यांदा ते भाज्यांच्या दुकानात गेले. त्यांनी विविध भाज्या घेतल्या. टोमॅटो, मेथी, बटाटे, भेंडी, रताळे, गाजर अश अशा विविध भाज्या घेतल्या. मग ते फळांच्या दुकानात गेले. फळांच्या दुकानात गेले. त्याने चिकू, पेरू, स्ट्रॉबेरी, केळं, डाळिंब अशी विविध फळं घेतली. मग पिंटूच्या आजोबांनी पिंटूला विचारलं, आपण चहा पिऊया? मग पिंटू म्हणला, बाबा बाबा मला चहा नको, मला मिठाई पाहिजे. मग ते उपहार गृ गृहात गेले. मग शामरावने चहा पिला आणि पिंटू मिठाई खाऊ लागला. पिंटू त्याच्या बाबांना म्हणाला, बाबा बाबा आपण ताईसाठी पण मिठाई घेऊया. मग बाबा म्हणाले, ठीक आहे. मग ते घरी जाण्यासाठी जात होते. मग पिंटूला एक कुल्फीवाला दिसला. तो म्हणाला, बाबा मला कुल्फी पाहिजे. मग बाबा म्हणाले, अरे बाळा तुला सर्दी होईल. मग तो रडायला लागला. मग बाबा म्हणाले, ठीक आहे, आपण कुल्फी घेऊ घेऊया. आणि मग ते त्यांच्या घरी गेले.
जोरदार टाळ्या वाजवायच्या याच्यासाठी. बघा, या देखाव्यावरून आपण सुंदर अशी गोष्ट तयार केलेली आहे. तर अशाच गोष्टी आपण दैनंदिन पाहत असतो, त्या गोष्टी आपण बघायच्या आहेत. त्याच्यावरून आपल्याला काय करता येईल, कोणते प्रश्न तयार करता येतील हे सुद्धा आपण शिकू शकतो किंवा गोष्टीसुद्धा तयार करू शकतो. सर्वांना समजलं?
हो.
आता पलकनं सांगितलेली गोष्ट आपण आपल्या वहीमध्ये उद्या येताना लिहून आणायची.
आहे.
समजलं सर्वांना?
हो.
ओके.